नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील सायलीच्या आजी सासूबाई पूर्णा आजी म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री jyothi chandekar यांचं निधन झालं. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी पोहोचलेल्या जुई गडकरीला अश्रू अनावर झाले. ज्योती यांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. त्या एकोणसत्तर वर्षाच्या होत्या. वृद्धापकाळातील अल्पशा आजाराने त्यांचं निधन झाल्याचं समोर आलं. ज्योती यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. jyothi chandekar यांच्या पार्थिवावर नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी विद्युत वाहिनीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांची मुलगी तेजस्विनी पंडित हिने सर्व विधी पार पाडले. jyothi chandekar यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जुई गडकरी, सुचित्रा बांदेकर, धैर्य, श्रेया बुगडेसह इतर कलाकार मंडळी उपस्थित होती. जुई यावेळी अक्षरशः ओक्साबोक्शी रडताना दिसली. तेजस्विनीने तिच्या आईप्रती सर्व कर्तव्य पार पाडली, मात्र तिला अश्रू अनावर झालेले. अभिनेत्री श्रेया बुगडे पूर्ण वेळ तिच्यासोबत होती. कलाविश्वातील अनेक कलाकार तिला आणि त्यांच्या कुटुंबांना आधार देत होते. प्रेक्षकांची लाडकी पूर्णाजी म्हणजे ज्योती यांना निरोप देण्यासाठी असंख्य लोक उपस्थित होते. jyothi chandekar यांना शेवटचा निरोप देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेही उपस्थित होते.